सांगलीची जागा काँग्रेसलाच मिळेल, वरिष्ठ पातळीवरील निर्णयानंतर बैठका घेऊन स्पष्ट करणार भूमिका, काँग्रेस जिल्हाध्यक्ष विक्रम सावंत. SANGLI लोकसभेची जागा काँग्रेसलाच मिळेल अशी अपेक्षा SANGLI काँग्रेसकडून बाळगण्यात येत आहे. त्याचबरोबर चंद्रहार पाटलांना जाहीर झालेली उमेदवारी अजून अंतिम नाही, वरिष्ठ पातळीवर याबाबत चर्चा सुरू असल्याची प्रतिक्रिया SANGLI जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आणि जतचे आमदार विक्रम सावंत यांनी दिली. वरिष्ठ पातळीवर जो काही निर्णय होईल त्यानंतर काँग्रेसकडून तालुकानिहाय कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचे बैठका घेऊन मत जाणून घेण्यात येतील आणि त्यानंतरच काँग्रेसची लोकसभेबाबत भूमिका स्पष्ट केली जाईल, असंही विक्रम सावंत यांनी स्पष्ट केलं. तसंच काँग्रेसच्या वरिष्ठ पातळीवरून वेट अँड वॉचच्या सूचना देण्यात आल्यात, असंही आमदार विक्रम सावंत यांनी स्पष्ट केलं. त्यामुळे सांगलीच्या जागेवरून शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसमधील तणाव कायम आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.